आजपासून नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि घटस्थापनेसाठी चोपडा श- शहरातील बाजारपेठामध्ये विविध अ, पूजेचे साहित्य घेण्यासाठी चोपडा शहर व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने आलेले आहे. चोपडा शहरातील पोलीस स्टेशनाच्या हाकेवरती हा बा मार्केट आहे आणि या इथं विविध पूजेसाठी लागणारे जे ते साहित्य हे, अ, घेण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर आलेले आहे आणि या अ, साहित्य घेण्यासाठी येत असताना फुलं देखील आणि इतर साहित्य घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक आलेले असताना वाहन जे आहे ते वाहन ते मोठ्या प्रमाणावर ये जा करत आहे. परंतु या वाहनांचे बंदोबस्त करण्यासाठी पोलीस एकही पोलीस या ठिकाणी ड्युटीला न असल्या कारणाने येणाऱ्या जाणाऱ्या जे ब- दुर्गा भक्त आहे यांना त्रास होताना दिसत आहे. आज घटस्थापना असल्याने अ, श- चोपडा शहरातील व नागरिक नागरिक आणि ग्रामीण भागातील नागरिक अ, पूजेचे साहित्य घेण्यासाठी अ, मोठी गर्दी करत असताना वाहनधारक मनमानीप्रमाणे वाहन चालवताना दिसत आहे. अ, चोपड्याहून उमेश नगराडे, News State Maharashtra.
तर नवरात्र उत्सव सगळीकडेच धूमधमाक्यात सादर होतोय, परंतु जी अ, लोकांची जी ना यात्रेच्या अ, लोकांची जी नवरात्रासाठी पूजाविधीसाठी जी गर्दी झालेली आहे, ती गर्दी अगदी मेन रोडला खूपच उत्स्फूर्तपणे आहे, परंतु अवजड वाहनं हे खूपच मध्ये येत आहे. आणि अ, दुसरी गोष्ट अशी की याकडे पोलिसांचं अजिबात लक्ष मला दिसत नाही आहे. या ठिकाणी म्हणजे पायी चालणाऱ्याला सुद्धा अडचण होते आणि ज्याला जशी मर्जी पडते त्याप्रमाणे ते आपल्या मर्जीनुसार वाहनं इकडे तिकडे लावतायत, पण ज्या ठिकाणी पोलिसांना हजर राहावे त्या ठिकाणी एकही पोलीस या ठिकाणी दिसत नाहीये. जो तो आपल्या पद्धतीने मनमानीप्रमाणे आपल्या अ, पद्धतीने अवजड वाहनही नेत आहे, मोटरसायकलही नेत आहे.